नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता दहावीची Board ची परीक्षा झाली, तेरा मेला निकाल लागला आणि आता admission चे वेध सुरू आहेत. आता अकरावीच्या एकोणीस आणि वीस या दोन दिवशी प्रॅक्टिस फॉर्म भरणं सुरू होतं आणि नक्कीच तुम्ही प्रॅक्टिस फॉर्म भरले असाल, तुमची प्रॅक्टिस झाली असेल, कशा प्रकारे फॉर्म भरायचं हे तुम्हाला समजलं असेल आणि ऑलरेडी यावरती आपण एक व्हिडिओ सुद्धा बनवली होती की कशा प्रकारे आपण online फॉर्म भरू शकतो. तर आजची चर्चा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आजपासून online फॉर्म भरायला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे आणि हे फॉर्म तुम्ही कसे भरायचे तुम्हाला माहिती आहे, परंतु काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत छोट्या छोट्या, त्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्या गोष्टी नीट काळजीपूर्वक समजून घ्यायच्या आहेत. तर त्या नेमक्या कुठल्या, कारण पेपरमध्ये जर थोडीशी जरी मिस्टेक झाली तुमचा फॉर्म भरायला, सॉरी फॉर्म भरायला जर का तुमची थोडीशी जरी मिस्टेक झाली फॉर्म भरत असताना, तर तुम्हाला admission मिळण्यास किंवा admission प्रोसेसमध्ये थोडीशी अडचण निर्माण होऊ शकते. ही गोष्ट लक्षात घ्या. बघा, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भराल, फॉर्म भरत असताना तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो व्यवस्थित द्या, ईमेल I D आणि ईमेल I D जो आहे तो सुद्धा व्यवस्थित भरा. Mobile number, email I D या ज्या दोन गोष्टी आहेत त्या खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण त्यानंतर तुम्हाला उपयोगी पडतील. जर तुमचा पासवर्ड जो आहे तो चुकलात तुम्ही, तर तो पासवर्ड जो चुकल्यानंतर तो तुम्हाला पुन्हा सेटअप करायला थोडासा उपयोगी पडेल. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, पासवर्ड आणि त्याचबरोबर तुमचा जो युजर I D आहे, या दोन गोष्टी. ज्यावेळेस तुम्ही अकाउंट पहिल्यांदा बनवाल त्यावेळेस तिथं जो युजर I D तुम्हाला येईल तो युजर I D आणि पासवर्ड या दोन्ही गोष्टी एका कागदावरती लिहून ठेवा कुठं, किंवा त्याचा फोटो वगैरे काढून ठेवा, कारण खूप इम्पॉर्टंट आहे. कारण या online प्रक्रियेमध्ये प्रत्येक टप्प्यावरती ज्यावेळेस तुम्ही admission प्रक्रियेमध्ये जाता त्या प्रत्येक टप्प्यामध्ये तुम्हाला लॉग इन करावं लागतं बऱ्याचदा, आणि ते लॉग इन करत असताना तुमच्याकडे तुमचा युजर I D आणि तुमचा पासवर्ड असणं लक्षात लक्षात असणं गरजेचं आहे, कारण युजर I D आणि पासवर्ड विसरलात तर तुमच्या तुम्हाला थोडीशी अडचण निर्माण होऊ शकते. ओके, तर या काही गोष्टी आहेत. त्याच्यानंतर एक गोष्ट तुम्ही अजिबात करू नका, ती म्हणजे खोटी माहिती. माहिती भरत असताना कधी कधी मुद्दामून खोटी माहिती भरली जाते आणि कधी कधी अनावधानाने ती खोटी माहिती भरली जाते चुकून. म्हणजे आपण कास्टमध्ये नसतो आणि मग तिथे चुकून आपलं यस क्लिअर होतं आणि मग आपण काही गोष्टी भरतो चुकून बाय मिस्टेक, आणि नंतर मग आपल्याकडं त्या कास्ट सर्टिफिकेट नसतं. म्हणजे अशा गोष्टी होत आहेत. तर त्या म्हणजे चुकून बाय मिस्टेक कधी कधी होत आहेत आणि किंवा प्रकल्पग्रस्त आहे का नाही, मग तिथं नसेल तरी चुकून यस असं क्लिक होतं. तर ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भराल त्यावेळेस माहिती भरत असताना काळजीपूर्वक बघा की बाबा ही मी माहिती भरतोय ती खरी आहे का, की बाबा चुकून माझं यसच्या ऐवजी नो वरती क्लिक झालंय, ही गोष्ट बघा. प्रत्येक टप्प्यामध्ये आता फॉर्म वन भरत असताना बऱ्याचशा पायऱ्या आहेत, तर त्या प्रत्येक पायरीवरती वाटलं तर थोडासा वेळ जाऊ द्या, नीट काळजीपूर्वक फॉर्म भरा. माहिती माझ्याकडून चुकीची तर भरली जात नाहीये ना, बाय मिस्टेक जरी असली तरी तरी ती नीट बघा. आणि त्याच्यानंतर शेवटी ज्यावेळेस तुम्ही सबमिट करता त्यावेळेस तो तुमचा संपूर्ण फॉर्म तुमच्यासमोर येतो आणि ती सगळी माहिती येते तुमच्यासमोर शेवटच्या पायरीमध्ये, तर ती बघा सगळी माहिती बरोबर आहे का. ओके, आणि त्याच्यानंतर इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुमचं कॉलेज सिलेक्ट करत असताना तुम्ही योग्य कॉलेज कॉलेज सिलेक्ट करा. चुकून जरी दुसरं कुठलं तरी, कारण एकाच नावाचे बरेचसे कॉलेजेस असतात, चुकून तुम्हाला ज्या कॉलेजला admission घ्यायचे त्याच्याऐवजी कुठलं तरी दुसऱ्याच कॉलेजवरती क्लिक होतं आणि मग ऐन टायमाला ज्यावेळेस लक्षात येतं तुमच्या की अरे बापरे माझा नंबर लागलाय दुसऱ्याच कॉलेजला, मला ज्या कॉलेजला नंबर लावायचा होता तिथं लागला नाही. त्याच्यामुळे कॉलेज सिलेक्ट करताना सुद्धा काळजीपूर्वक व्यवस्थित सिलेक्ट करा. तुम्हाला जे विषय हवे आहेत, तुम्ही अकरावीला admission घेणार आहात, तुम्हाला जे विषय हवे आहेत ते सगळे आहेत का तिथं? काही कॉलेजेसमध्ये I T नसेल आणि तुम्हाला आय टीची आवश्यकता असेल आणि तुम्ही ते कॉलेज सिलेक्ट केलंय तर तिथं गडबड होऊ शकते. त्याच्यामुळे ही मिस्टेक करू नका. तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये admission घ्यायचे तिथं तुम्हाला हवे असणारे सगळे विषय आहेत का बाबा, त्याची थोडीशी इन्क्वायरी करा, नंतरच मग ते कॉलेज सिलेक्ट करा. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर त्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत, त्या इम्पॅक्ट पडतात, ते पाडतात आपल्या admission प्रोसेसवरती. आणि सगळी कागदपत्र, जी काही कागदपत्र तुम्ही सिलेक्ट करणार आहात, बाबा समजा तुम्ही कास्ट सर्टिफिकेट कास्टमध्ये आहात असं सिलेक्ट केलं, बाबा एस सी एन टी ज्या कास्टमध्ये आहात तिथं क्लिक केलं, तर मग तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. कास्ट सर्टिफिकेट नाहीये तुमच्याकडे आणि तुम्ही तिथं क्लिक केलं तर मग admission प्रोसेसमध्ये तुम्हाला गडबड निर्माण होऊ शकते. त्याच्यामुळे कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्ही तो ऑप्शन जो आहे तो तुम्ही तिथं टिक करा, अन्यथा मग admission प्रोसेसमध्ये परत गडबड होऊ शकते. त्याच्यामुळं जर तुम्ही जी माहिती भरणार आहात त्या माहितीशी निगडीत जी काही कागदपत्र तुमच्याकडे आवश्यक असणं गरजेचं आहे तर ती सगळी जमा करून ठेवा, खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तर या काही इम्पॉर्टंट गोष्टी होत्या online फॉर्मच्या संदर्भात. तर नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ता चॅनल सबस्क्राईब करा, कारण इयत्ता अकरावीच्या व्हिडिओज मी बनवत राहणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बाय मित्रांनो, धन्यवाद.